ए म्हातारी बाई, ए म्हातारी बाई, कुठे चालली तू? हा दादा कुठे आहे? दादाला मारू नका. म्हातारी बाई, म्हातारी, थांब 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 राहू दे. देवांश, देवांश, चल जेवण करू आपण, चल चल जेवण करू.
मला वीरा आवडती.
वीरा आवडती तुला? वीरा कोणाची बहीण आहे?
माझी.
हा भार्गव कोणाचा आहे?
माझी. माझा.
हा ना.
शिवांश.
शिवांश.
शिवांशी.
हा
शिवांश तर माझा भाऊ.
हा थंड पाणी घ्या ना.
कोलगेट आहे ना.
आता शिव आणि दीदी निघाली.
शिवने शिवने खाऊ गोळा केला. किती खाऊ गोळा केला?
शिव आहे ना?
किती केला?
किती घेतला खाऊ?
हे पाय किती खुश आहे.
हा एवढा खाऊ घेतला.
एवढा घेतला, एवढा एवढा घेतला.
चाललं बाई माझा शिवांश.
चल.
वीरू ए गुणाची माझी पाखरू. आजीचे केस बघ कशी झाली बघ, आजीचे केस बघ कशी झाली, तुझे केस कसे झाले? तुला कटिंग करायची? कटिंग कुठं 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 आजी कटिंग करायची. आता शिवांश आला दुकानमध्ये आणि वीरा आली.
आणि मीरा
अयो शिवला गाड्या पाहिल्या किती सासून ठेवल्या बाबाने,
बापरे,
किती गाड्या सासून ठेवल्या बाबाने.
मला पाहू दे.
घे एवढे हातात घे ना असं बरं.
सगळ्या गाड्या तुला, दादाने सगळ्या गाड्या तुला घेतल्या.
बरं का?
कुठून घेतल्या पप्पा?
त्या खेळणीवर येते, कुरकुऱ्यांवर.
शिवले मोटरसायकल.
काय
गाऊशी आले का माहित?
दोन दोन आहे, पापाने आणलं होतं एक.
तर मग नाही.
पापाने आणलं होतं.
गाड्या पडल्या पाहिजे खाली.
तर आता आम्ही सगळे चाललोय गावात. बाबाचा डब्बा घेऊन चालला ना वीरा? बाबाचा डब्बा घेऊन चालला ना? आहे ना? बाबाचा डब्बा घेऊन चालला, बाबाचा डब्बा घेऊन चालला. हम्म. आपली मावशी कुठे आहे? प्रियांका मावशी चल. शिवदादा, प्रियांका मावशी, चला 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 चला.
काय?
काय आलं?
घासावर भुकू बसा.
शिवने सांगितलं.
त्याच्या आईची गांड
तर आम्ही चाललोय आता गावात. नाही घोंगड्या पाय. शिव चल. शिव आवरला का? वीरा तुला यायचं? यायचं वीरा? यायचं? तर आम्ही चाललो आता गावात दुकानमध्ये आहे ना वीरा? शिव तुला यायचं ना? चप्पल भेटली का? चला मग.
ये रे स्कूटी तिथे. तुम्ही कोण आहे? पावले पावले.
<laughs> बघा इकडे बघ वीरू, वीरू इकडे बघ, वीरू इकडे बघ. तू गाडी चालवी ती, भूर चालवी ती, भूर चालवी ती, भूर भूर, हा भूर भूर, हा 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 हा. अरे गाडी चालवी ती वीरू, तू गाडी चालवी ती, भूर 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 चालवी ती वीरू. ए वीरा वीरा, ए वीरू बसून रे, हलू नका, अशीच बसून रे बर का. हा गाडी चालव, येते तुला चालवता गाडी? गाडी चालवता येते? ए वीरू वीरू वीरा, ए वीरा वीरा. भूक लागली तुझ्या बाहुलीला? लय भूक लागली. अ, जेवण बनवायचं. हा
ते स्वप्नाचं पोरगं असंच आहे, एक तुडी तर एवढं खातं फेकून द्यायचं.
वीरू कोणता कुरकुरा घ्यायचा?
आईस्क्रीम असंच करत आहे, दही लस्सी असंच करत आहे.
घे घे घे, कोणता घ्यायचा? घे
तिला ते डवळे पोंगे नाही राहते का, ते आवडत,
घे घे,
तेच खाते.
कोणता घे, घे तुझ्या हाताने घे घे घे. बाबा वारडा. वीरू वीरू गाडी चालवी ती गाडी.
आण आण ते घे ना खायला, घे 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 आपलं. चल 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 चल. काय घ्यायचं काय घ्यायचं काय घ्यायचं? काय आवडतं तुला? काय खायचं? दाबू पाय बरं इकडे ना. हे, पोंगे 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 हे बघ. इकडं. बा नाही खायचे पोंगे. तुला कोण म्हणलं बॉय? तू थकली ना? काय काय अंगावर पडन ना ते, या अंगावर पडन ना असं, यास पडन ना यो अंगावर पडन. उठ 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 उठ.
तिची माझ्या पावर का
चेक करून बाद प्रत्येक पुढे.
चावी आण. चावी कुठे आहे? चावी आण.
चावी कुठं टाकली?
चावी चावी आण. आण आण चावी कुठे ठेवली तू?
बाबा चावी कुठे आहे? लक्ष दे बा तिच्या मागे दे. कळलं काय रे बाई?
तिकडं होती म्हणजे तिकडं ते काय
काय
चावी कुठे आहे? चावी आण बाई, मला जायचंय ते. चावी दे. चावी गाडीची. आण.
बुरची चावी कुठे त्यांच्या?
तिकडं होती म्हणजे
चावी कुठं होती? कुठं होती चावी?
त्या तिकडं पाच
चावी
तिकडे ठेवली होती तिला.
विसरलं तिथे तिथे होते तिला बरोबर विसरलं.
वीरा, अय वीरा, बाबा चावी कुठं आहे? चावी चावी
खाली खाली खाली.
खाली पाय, खाली पाय, खाली पाय.
खाली बस, खाली बस. बाबा चावी कुठे गाडीची? अय गाडी चावी कुठे बाबाची?
वाजली वाजली ती वाजली पाहिजे तिला.
कुठं होती? कुठं होती रे? दे बाबा चावी दे, जाऊ दे बाबाला.
हा ता ता
टाटा.
सगळ्याला टाटा करते ती.
ए बाबा चावी देऊन टाक ना, देऊन टाक, त्याला जायचंय दे.
डबल ड्युटी लावला का
बाळासाहेब अरे
मित्र.
हा
गेला काय ते अजून?
सांगायला चालेल. बाबाकडून घे, बाबाकडून घे,
लाल लाल
बाबाकडून घे. खाली पाय, खाली पाय, खाली पाय, खाली.
खाली बघ, खाली बघ
हा घे,
म्हणती बर का, पाहते मी बर का, मोठे नाळ आली.
हा घे, कुरकुरा घे. तर ते ना म्हणजे अश्विनीचे सासरे म्हणजे माझी येई ते उपटी ते रोप. इथं हे मिरच्या बघा, मस्त मिरच्यांना आता मिरच्या यायला लागल्या, वांग्यांना वांगे आले. तर हा घरच्या घरीच मी भाजीपाला केलाय थोडासा, मिरच्या. आणि इथं खूप गवत झालंय. उपटत का हो रोप? उपटत वल्ला होतं म्हणून उपसलं नाही का? भेंड्या झाला उपसायचं, या ना, मस्त उपसलं हो. हे मिरच्याचं रोप टाकलं होतं, इथं बी टाकलं होतं, उपसलं यांनी मस्त.
डांगरांना मस्त फुलं आले. हे बघा इथं डांगराचं झाड आले, मस्त फुलं आले. हा हा आवते ना, तरी मी बरंच गबळ काढलंय,
मला माहिती नाही, केलं असतं.
बरंच गबळ काढलं.
मिरच्या ठेवायच्या
हम्म
येते याला मिरची नाही यायची.
केलं तर सगळं होतं पण टाइम नाही भेटत.
ते ना काँग्रेसचा तो काढा पाहिजे.
हा मिरच्याचं रोप लय भारी ते, मी टा असंच बी फेकलं होतं मग ते आलं. आ या ना वांगे काढा ना थोडे ताजे ताजे. हाय का? या ना मग अशा. येईन बाई आले आता. हम्म हा हा न्या ना ताजे ताजे थोडा. हे बघा इथं एक वांग आहे बघा, हे बघा इथं एक वांग आहे, हे बघ दिसलं का? हा हाय वांगे.
हा तुझ्या हाई बाई
मग किडकं नाही का पाहून घ्या.
माळवेवाली बाई भेटली बाई, समजत नाही.
हम्म
माळवेवाले माणसं झाले आता तुम्ही.
हा मी आम्ही घरच्या घरीच केलं बाई. जाऊ दे, असे पाहुणे रावळे आले त्यांना न्यायला, पोरी पोरी सुरी आले त्यांना न्यायला.
माळव असं असं ताज्या ताज्या भाज्या, मसाला वांग, तेल वांग लय भारी लागत. मसाला वांग, तेल वांग
हा आणि वांगे किती भारी पाहिले ना, काटेरी वांगे. काट्याला जपा फक्त.
लय काटळे,
हा वांगेच लय भारी आहेत. त्या दिवशीची भाजी कशी वाटली मग?
लय भारी होते.
आता आहे ना बरंच बी आणलेलं आहे ते तिकडं, मेथी कोथिंबीर.
याला फवारा मारावा लागतो तुम्ही.
फवारा आण आणायचा ना आज फवारा.
खाली झाली मग झाड आहे ना वाळून जाते, त्याला वांगी नाही लागते.
हा हम्म तोडीत राहिलं तर येते आहे ना.
तुडीत राहिले का लय वांगी येते.
आज काय तोडू?
तुम्ही आता कोण वार आहे?
हा सोमवारी.
आज सोमवार आहे ना, उद्याचा दिवस गेले, परत दिवशी वांगे काढा, भरपूर वांगे.
बर बर परवा दिवशी काढू एक फवारा मारू. वांगे काढून घेतल्या मारू फवारा है ना.
हा वांगे काढून घ्या आणि याला पाणी भरून काँग्रेसला उपटून घ्या, मग त्याला केली तेव्हा ते झाड पूर्ण गच भरलेले.
हा आणि किती मस्त वांगे पा. हा काढूनच घेतो मग. अहो या इथं कोपऱ्यावर जरी नेलं ना बरे करू घेत्या, ते भाजीवाले घेत्या, उक्त देऊन टाकायचं, टोकर न्यायची त्यांना द्यायची.
हा हे आणून हा
आणि आंब्यांना आंबे पण किती मस्त आले.
हा ना बाई, भरपूर आंबे लागले आणि आता लावले चालू वर्षी.
<laughs> छोटे छोटे झाडे रानात राहिले आले तर हे फायदा आहे बाई.
हा ताजं भाजी मग मोकळं वातावरण.
ताजा ताजा भाजीपाला, आंबे. हा नारळाचं झाड आहे, मस्त झाड लावले नारळाचे. आणि असे पाहुणे आल्यावर भारी वाटत. येईन बाई आल्या पण दोन तीन दिवस भारी वाटलं, करमून गेलं.
थांबले असते पण आता आहे ना घरी ना सोनूला शाळेत जावं लागत, घरी गाया जास्त आहे, कोंबड्यांचे पिल्ल आहे, त्या पुरलं आज नाही पण उद्या शाळेत जावंच लागत.
हा हा ना. अहो कोंबड्या ते बकरा असले. करावंच लागत.
मग घरचं आवरावं ठिकाण करता येत नाही.
हम्म.
मी असले मग बरोबर.
दो हा मग तुम्ही असल्या फरक पडत, म्हणूनच मी तुम्हाला आग्रह करेन.
मग असं.
मग या इथं आळूचे पानं पाय, इथं आळूचे पानं केले ना, ते ते त्याला ना खायपुरते बरोबर येते.
मी माझी इकडं मी आळूची पानं केली रात्री. हम्म.
ए इथं आळूचे पानं, आंबे मस्त आले आंबे.
हा. त्यांच्या आंब्याचा आंबा त्यांच्या आंब्याचा आंबा चांगला आहे.
आंबा गोड का खायला?
हा.
याचं तोडा.
त्याची फोडू का?
हम्म.
ते खालचाच तोडा असं वाटत आहे ना.
तोडा तोडा तोडा. हा तोडा. हम्म. <laughs> माझं हे तिकडून ते नको पाहिलं का किती बारीक काने.
खराब अं, करून खा घरी आहे, पण हे कापून खायला प मस्त वाटण घरी गेलो आठवण.
हा. हम्म. हम्म आठवण येत जायचं अहो आंबा वीराला पण, वीराला पण लय करमत तुम्ही आले.
<laughs> आता या निमता कारणाने आता विराच येईन तिकडे,
रात्री पाहिलं ना कशी करायची.
विरालाच तिकडे घेऊन यावं लागेल.
हा पाठवेन त्यांना म्हणा जा.
काही कार्यक्रमच्या निमित्ताने असं आले मग बरं वाटत.
हम्म. हम्म. आता मस्त कांदे येतील आमचे काढायला.
देवा टोळीच्या बायांना बाई,
टोळीच्याच बाहेर आणलं बाय, घरी कोण करतं एवढं.
रोजाच्या बाया नका लावू, टोळीच्या बायांना द्या रोजाच्या लावलं.
हम्म. तर आताच आमचा चहा पाणी झालाय आणि आमच्या आंघोळ्या पण झाल्या चौघांच्या, त्यांची पण झाली, अश्विनीच्या सासऱ्याची, सासूची, यांची सगळ्या आंघोळ्या वगैरे झाल्या. आणि आता आहे ना मी मस्त यांना स्वयंपाक बनवते. रात्री मच्छी बनवली होती. या तर आता या स्वयंपाक बनवते त्यांच्यासाठी, त्यांना जायचंय लवकर. आत्ताच आणि आत्ताच आता म्हणजे स्वयंपाक झाला.
पैसे जातात.
आज दोनशेची दोनशेची खायला.
वीरा आजी बाबा चालले ना आता. ए वीरा आजी बाबा चालले ना,
ए नको देऊ मग.
तिकडे जाऊ लेकराला द्यावं लागेल.
हा
मग
आजी बाबा चालले ना वीरा.
चल
ए, मम्मी काय काय आजी काय देऊ राहिली रे तुला?
चल
अगं बाई
आजीच्या हातात पाय काय?
पाय आता चल चल आपल्याला जायचं, दूर जायचं, डब्बा पडो, बाबाचा डब्बा येतो.
डोळ्यात जाईन ते, डोळ्यात जाईन. तर चालले आता.
चल चल आपल्याला दूर जायचं, चल चल बाई.
धर.
बाबा तर घ्यायचे माई, कोणची घ्यायची?
बाई धर.
अरे का तिकडे दिले मी एक
बाई
धर बारे लेकराला जाऊ दे.
काय बाद झालं.
बा झाले अहो.
चल आता चल कोणची घ्यायची?
अरे बाबा.
काय काय बाई धर.
बाबा काय देते बघ ना.
इकडे ये.
चालले निघून आणि काय सांगताय मला.
धर धर धर.
हा लय चॅप्टर तशी
या, ते घे, या.
बाई, नाही तर घेती.
चल धर.
का लाग एवढं घेते?
दे.
अहो दिले मामा दिला होत्या.
जाऊ
काय झालं?
धर.
राव तुम्हाला लागेल भाड्या बिड्याला पैसे.
दे जाऊ दे जाऊ दे. अरे जाऊ दे आहे आम्हाला जाऊ दे. बच्चा आहे तो लहान माझा.
आजीला तर लगेच रडायला येतं. मग थांबूनच घ्या ना. हा, आजीला म्हणा थांबून घ्या ना आजी, तुझा एवढा जीव आहे माझ्यात, नाही तर मला घेऊन जाय म्हणा. जाते का आजी बरोबर?
चाल.
बाई नातीसाठी रडूच येतं. तुमचं माझं सारखंच आहे. मला तिच्यापासून कडं चाललं का रडू येत. ते गुणच लय करत, गुणच लय करत, ते गुणच लय करत.
लय गुणाचं लय गुणाचं लय दिवस झाले. नाही का बोलतो?
चल चल, आपल्याला जायचं मग. चाल चाल चाल, मी चालले.
अगे बया, अगे बया,
चाल चाल, जाऊ का मला? बाबा गेले तिकडे, जा बाई. चल चला.
बाई.
किती गुण करत, किती गुण करतो बाई ना.
या मग हा.
चालले बाई आजी बाबा, विरूचे आजी बाबा चालले. बाया लय टेन्शन आलं ग लेकराला, लय टेन्शन आलं ग, लय टेन्शन आलं.
अरे, पाणी टाकू जाऊ, दूर दूर.